जाण्यानं शहीद वाकोडे बाबा गेले, शहीद वाकोडे बाबा गेले, शहीद सोमनाथ जाण्यानं शहीद वाकोडे बाबा गेले. दलितांचे लेकर सारे, दलितांचे लेकर सारे, अव अनाथ हे झाले, अव अनाथ हे झाले, अव अनाथ हे झाले. संतोष देशमुख न्यायासाठी, अरे संतोष देशमुख न्यायासाठी हे भीमसैनिक निघाले, भीमसैनिक निघाले. आणि मुंबईला निघाले रे दादा, मुंबईला निघाले. युद्ध नको बुद्ध हवा, अरे आम्हाला युद्ध नकोय. अरे युद्ध नको बुद्ध हवा, शिकवण ही बुद्धाची, अरे शिकवण ही बुद्धाची, दादा शिकवण ही बुद्धाची. शाहू फुले शाहू आंबेडकर ओळखी, अव ओळख महाराष्ट्राची. अरे संविधान रक्षणाचे, संविधान रक्षणाचे धडे आम्हाला दिले, धडे आम्हाला दिले. आदरणीय विजयदादा वाकोडे दादा यांनी आम्हाला संविधान ठिकाणी रक्षणाचे धडे आम्हाला दिलेले आहेत आणि तोच वारसा आज त्यांचा मुलगा आदरणीय वाकोडे भाऊ या ठिकाणी राबवत आहेत, कार्य करत आहे. एका जोड्या टाळ्या त्यांच्यासाठी. संविधान रक्षणाचे धडे आम्हाला दिले, अहो धडे आम्हाला दिले. अरे मुंबईला निघाले रे भीमसैनिक, मुंबईला निघाले, मुंबईला निघाले रे भीमसैनिक, मुंबईला निघाले, मुंबईला निघाले रे सैनिक, मुंबईला निघाले. न्यायासाठी निळ वादळ, न्यायासाठी निळ वादळ मुंबईला निघाले, अरे मुंबईला निघाले. आता तुम्ही म्हणायचं मुंबईला निघालं, मुंबईला निघालं. ठीक आहे, मी पुढचं कडवं म्हणतो, त्याच्या पुढचं तुम्ही म्हणायचं. न्यायासाठी निळ वादळ मुंबईला निघालं, मुंबईला निघालं रे दादा, मुंबईला निघालं. ए, हाय, मुंबईला निघालं रे दादा, मुंबईला निघालं, अरे मुंबईला निघालं रे दादा, मुंबईला निघालं. जय भीम.
या ठिकाणी शाहीर, तुमचं नाव?
या ठिकाणी परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीमध्ये वेळोवेळी आपल्या शाहिरीच्या माध्यमातून परिवर्तनवादी विचार आपल्या शाहिरीच्या माध्यमातून जनमानसात पोहोचवणारे भारत मुंजे भीमशाहीर यांनी सुंदर असं भीमगीत आपल्या लॉंग मार्च साठी सादर केलं, त्यासाठी यांचा टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. यानंतर आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत ते ठिकाण म्हणजे चारठाणा. चारठाणा येथील विश्वशांती बुद्धविहार व समस्त आंबेडकरवादी, भीमप्रेमी, संविधानप्रेमी चारठाणकर यांच्यातर्फे जो आपला ऐतिहासिक लॉंग मार्च निघलेला आहे, त्या लॉंग मार्चला चालण्यासाठी आपल्या पायामध्ये हत्तीचं बळ यावं म्हणून या ठिकाणी आपल्याला ताकद देण्यासाठी अन्नदानाच्या माध्यमातून अन्नदान करणारे समस्त विश्वशांती बुद्धविहार चारठाणा कमिटी व समस्त आंबेडकरी समाज, चारठाणा येथील सर्व भीमसैनिकांचे परभणी जिल्हा आंबेडकर चळवळ तसेच लॉंग मार्च तर्फे आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण अतिशय सुंदर छान व्यवस्था या ठिकाणी आंदोलनामध्ये उपस्थित असलेल्या सर्व भीमसैनिकांची केलेली आहे. यानंतर या लॉंग मार्च, यानंतर परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीमध्ये जे 33 दिवस आंदोलन झालं, धरणे आंदोलन झालं, आदरणीय भीमराव हाटकर सर, धरणे आंदोलन झालं, त्यामध्ये पहिल्या दिवसापासून आमच्या खांद्याला खांदा लावून उपस्थित असलेले श्री आयुष्यमान अंबादास कोंडीबा तुपसमुंदर दादा, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, हे पहिल्या दिवसापासून आंदोलनामध्ये आपलं योगदान देत आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. त्यांनी आज सुद्धा या ठिकाणी आपल्याला पंचरंगी झेंडे आणलेले आहेत, पिवळा, हिरवा आणि भगवा झेंडा आणलेला आहे. खरोखर राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारे झेंडे या ठिकाणी आयुष्यमान अंबादास कोंडीबा तुपसुंदर दादांनी आणलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की या लॉंग मार्चचं नेतृत्व आशिष भैया विजय वाकोडे यांच्या हातामध्ये आपण ते झेंडे स्फूर्त करावे आणि टाळ्या वाजवून आपण त्यांचा स्वीकार करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो भीम भगवान की, भारतीय संविधानाचा, अरे हम सब शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोडे, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा, बोलो भीम भगवान की. यानंतर जे परभणी जिल्ह्यामध्ये आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये संविधानाच्या सन्मानार्थ जे शहीद झाले आदरणीय लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्या आंबेडकरी चळवळीचा वारसा खांद्यावर घेऊन आंबेडकर चळवळीचं नेतृत्व करणारे युवा नेते आशिष वाकोडे यांना विनंती करतो की आपण बोललं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. फोटो फोटो वर घ्या. उभा टाकणं सोपं नसते, माग प्रत्येक फोटो दिसणार तुम्ही, फोटो पाहिजे.
पुरुषांना सर्वप्रथम अभिवादन.
आज आमचा लॉंग मार्च आपल्या चारठाणा या गावी आलेला आहे. आपण जे या आमच्या लॉंग मार्चमध्ये ज्या महिला सहभागी आहेत, जे तरुण सहभागी आहेत, त्यांच्यासाठी जे अन्नदानाचा कार्यक्रम आपण घेतला त्याबद्दल चार ठाण्याच्या सर्व भीमसैनिकांचे मी आभार मानतो. आमचा लॉंग मार्च हा न्याय मागण्यासाठी निघालेला आहे आणि या लॉंग मार्चमध्ये माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, चार ठाण्याच्या सर्व सर्व महिलांना कमीत कमी देवगाव फाट्यापर्यंत आमच्यासोबत यायला पाहिजे तुम्ही. आता आले नाही ना, नंतर लय अवघड होणार आहे, तुम्हाला सांगतो मी. हे लॉंग मार्च आपला स्वाभिमानी लॉंग मार्च, आपल्या अस्मितेचा लॉंग मार्च आहे. आपली ताकद दिसली पाहिजे प्रशासनाला. हे जातीवादी प्रशासन इथं आलेलं आहे, जातीवादी मुख्यमंत्री आहे, जातीवादी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवण्याचं काम करतात, संविधान संपवण्याचं काम करतात. म्हणून या संविधानाला वाचवायचं असेल, तुमच्या लेकरा बाळाला जर फ्युचरमध्ये भविष्यामध्ये तुम्हाला जगवायचं असेल, सुखरूप जगवायचं असेल, त्याला शिकवायचं असेल तर या लॉंग मार्चमध्ये तुम्ही आलंच पाहिजे. मुंबईपर्यंत येऊ शकतात का नाही माहीत नाही, पण तुमचं काम आहे की कमीत कमी देवगाव फाट्या जिथं आमचा मुक्काम आहे आज, त्या देवगाव फाट्यापर्यंत आपण या आणि या लॉंग मार्चची ताकद वाढवा. या महाराष्ट्रात बौद्धांवर, मुसलमानांवर, बहुजनांवर अन्याय अत्याचार वाढलेला आहे. काही वर्षांना असं होईल की पुन्हा ते दिवस येतील की तुमच्या गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू. कारण हे दिवस येऊ लागले असं दिसत आहे चित्रामध्ये. संविधानाची एक एक कलम तोडमोड करून बदलण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करत आहे. आज सोमनाथचा जीव परभणीत गेला, उद्या सोमनाथ तुमच्या चार ठाण्याचा बी होऊ शकते कोणी. लोकनेते विजय वाकोडेचा या प्रशासनानं जीव घेतला. ज्या वाकोडे साहेबांनी 40 वर्ष फक्त आंबेडकरी समाजाची सेवा केली, त्या वाकोडे साहेबाचा सुद्धा या प्रशासनानं जीव घेतला. मानवानं आमच्या 31 पोरांना इतकं मारलंय, हात तुटलेत कोणाचे, कोणाचे पाय तुटलेत, कोणाला फ्रॅक्चर झालंय. एका पोराच्या तर रक्ताच्या गाठी झाल्या, त्याला हार्ट अटॅक आलाय, सिरियस अटॅक. ते औरंगाबादला गेला आणि सोमनाथ ते गेलाच. सोमनाथच्या बॉडीवर एकही असं जागा नव्हती, पाठीवर डोक्यापासून पायापर्यंत एकही जागा अशी खाली नव्हती, इतकं मारलं त्याला पोलिसांनी. वत्सलाबाई मानवतेच्या तर अंगावर असे बुटं घालून नाचले पोलिसवाले, बुटं घालून. हे दिवस तुमच्यावर बी येऊ शकतात, कोणावरही हे दिवस येऊ शकतात. हे दिवस येऊ नये म्हणूनच काढलेला हा लॉंग मार्च आहे बांधवांनो.
बीडचे सरपंच संतोष अण्णा देशमुख निर्घृणपणे हत्या केली त्यांची. त्या आरोपीला सुद्धा फाशी झाली पाहिजे अशी सुद्धा आमची या लॉंग मार्च मध्ये मागणी आहे. तुम्हाला आम्हाला जर स्वाभिमानानं जगायचं असेल, तुमच्या लेकराला जगायचं असेल, उद्या तुमचं लेकरू तुम्हाला म्हणू नये की स्वाभिमानी लॉंग मार्च निघाला होता सोमनाथसाठी, तुम्ही का गेले नाही त्याच्यामध्ये? तुमचं योगदान असलं पाहिजे बांधवांना. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की 8 किलोमीटर जे देवगाव फाटा आहे तिथपर्यंत तरी तुम्ही चाललंच पाहिजे. या चार ठाण्याच्या तरुणांना माझी विनंती आहे की आपली लॉंग मार्चची ताकद तुम्ही वाढवा, मुंबईपर्यंत तुम्ही चालले पाहिजे. महिला जरी देवगाव फाट्यापर्यंत आला तर तरुणांना मुंबईपर्यंत आलं पाहिजे. कारण एकाचा दुसऱ्याचा न्यायासाठी नाही तर संपूर्ण समाजाच्या संरक्षणासाठी, भविष्याच्या संरक्षणासाठी काढलेला हा लॉंग मार्च आहे बांधवांनो. मुंबईला गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही आता. मुंबई जाम केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. या सरकारला आपली ताकद कळायला हवी. त्यामुळं जागोजागून भीमसैनिकांनी या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालं पाहिजे. मुंबईहून फोन येत आहेत, नाशिकहून फोन येत आहेत. परभणीचं प्रकरण एक नाही, खैरलांजी झालेलं हा महाराष्ट्र आहे. कित्येक प्रकरणं झाली या देशात, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये. आणि या 5 वर्षात अतिशय जास्त 10 वर्षामध्ये भाजप सरकार आल्यापासून आपल्या समाजावर अन्याय अत्याचार वाढलेला आहे. मनुवाद आणण्याच्या तयारीला हे लागलेले आहेत, मनुस्मृती आणण्याच्या तयारीला लागलेले आहेत. म्हणून अशा लोकांना जर रोखायचं असेल, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, या लॉंग मार्च मध्ये सहभागी व्हा. आणि खाली पेटी ठेवली, पेटी धम्मदानाची. हा लॉंग मार्च कोणत्या आमदारा खासदाराकडून एक रुपया घेतला नाही आम्ही. आमच्या महिलांनी परभणीमध्ये 32 दिवस आंदोलन चालवलं, एक एक रुपया जमा केला, मंडपाचे 4 लाख रुपये दिले. एक एक रुपया जमा केलाय महिलांनी आमच्या. आणि ह्याच महिलांनी, आमच्या परभणीकरांच्या प्रत्येक महिलांनी हे आंदोलन बी सुरू केलेलं आहे. पैसा लागतो आंदोलनाला. हे आम्ही कोणत्या आमदारा खासदाराला 1 रुपया मागितला नाही. तुमच्याकडून 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, जे काय धम्मदान होईल ते या आंदोलनासाठी तुम्ही द्यायला पाहिजे. कारण मुंबईला जायचंय, हजारो लोक आपल्या सोबत राहणार आहेत, त्यांची सोय व्हायला पाहिजे. त्यांना त्यांचं सामान ठेवायला गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स आहे, भरपूर खर्च आहे. या लोकांना वाटायला की आम्हाला मागतील, आम्ही तुम्हाला मागणार नाहीत. आम्ही बाबासाहेबाचे लेकर, स्वाभिमानी लेकर आहोत, तुमचा 1 रुपया नको आम्हाला. आमच्या सोमनाथच्या घरी 10 लाख रुपये घेऊन गेले ते. सोमनाथची आई म्हणली, तुमचा एकही रुपया मला पाहिजे नाही, माझ्या लेकराला न्याय द्या. माझ्या घरी मी 5 लाख रुपये घेऊन आले, ते म्हणले तुलाच 5 लाख ठेव. आता 25 वर गेले, 5 25. एकही रुपया घ्यायचा नाही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही. त्यामुळं पुन्हा एकदा माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जे आमच्या इथं नियोजन लावलं त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद. पण हे झाल्यानंतर आमच्यासोबत चला, देवगाव फाट्यापर्यंत चला. अमरवन बुद्ध विहारात आमचा मुक्काम आहे. तिथलं वाटलंच तर तिथून वापस येऊ शकता, तिथून पुढचे लोक जॉईन होतील. धन्यवाद. जय हिंद.
यानंतर परभणी जिल्हा आंदोलनामध्ये जो भीमसैनिक जातीने जरी वडार होता, पण त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबांचा विचार होता, असा भीमसैनिक संविधानाच्या सन्मानार्थ त्यांनी बलिदान दिलेलं आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी. आंबेडकरी समाजानं, मला तरी वाटत नाही की वडार जातीमध्ये 36 कोटी देवापैकी कुठल्या देवाला पूजल्या जात असेल, पण या आंबेडकरी समाजाच्या आंदोलनामध्ये जो शहीद झाला सोमनाथ सूर्यवंशी, ज्यांनी बलिदान दिलं संविधानाच्या सन्मानार्थात, आजपासून वडार समाजाला एक हिरो भेटलेला आहे, एक शूरवीर भेटलेला आहे, पराक्रमी. वडार समाजाला 36 कोटी देवापैकी कुठल्याही देवाचा फोटो लावायची गरज नाही. त्यांनी केवळ आता सोमनाथचा जरी फोटो लावला तरी तो आता महावीर झालेला आहे, शूरवीर झालेला आहे. इतकं मोठं संविधानासाठी बलिदान देणारा शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे लहाने बंधू आयुष्यमान अविनाश सूर्यवंशी यांना विनंती करतो की या लॉंग मार्च निमित्त आपण बोललं पाहिजे.